आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
आताची मोठी बातमी, दृश्यम चित्रपटातील सीनप्रमाणे महाळुंगे इंगळे गावातील युवकाची हत्या. महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महाळुंगे इंगळे तालुका खेड गावातील अपहरण झालेल्या आदित्य भांगरे नामक तरुणाचं दिनांक सोळा मार्चला अपहरण करण्यात आलं होतं. संबंधित युवकाला बेदम मारहाण करून वायरनं गळा आवळून खून करण्यात आला. त्यानंतर त्याचा मृतदेह महाराष्ट्र गुजरात सीमेवर असणाऱ्या जंगलात जाळल्याची धक्कादायक माहिती चाकण पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींकडून मिळाली आहे. चाकण पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून अटक करण्यात आलेला आरोपी अमर नामदेव शिंदे हा असून इतर फरारी आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत. या गंभीर घटनेची कामगिरी चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जऱ्हाड, नामदेव तलावडे, सुरेश शिंगे, संदीप सोनवणे, निखिल शेटे, नितीन गुंजाळ, माधुरी कचाटे यांच्यासह घटनेचा पुढील तपास महाळुंगे एमआयडीसी पोलीस करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.